उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या मार्फत मिनी सरस प्रदर्शन सहा जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शनामध्ये जिल्ह्यातील एकूण पंच्याहत्तर स्टॉल सहभागी होणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांच्या कलेला व उत्पादनांना प्रोत्साहन देणारे आणि त्यांना बाजारपेठ मिळवून देणारे उमेद अभियानाचे मिनी सरसचे हे उद्दिष्ट आहे. या प्रदर्शनात नांदेड जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या बाजरीची खारोडी, बाजरीची भाकरी व बेसन आणि ठेचा, डाळी, पापड, कुरडई, विविध प्रकारचे लोणचे, मसाले, शेवया, नाचणीचे पदार्थ, मनुका, घोंगडी, बंजारा ड्रेस, कोल्हापुरी चप्पल, पुरुषांचे ड्रेस, महिलांच्या साड्या, बालकांची खेळणी, शोभेच्या वस्तू, घर सजावटीच्या वस्तू, बांबूच्या वस्तू याशिवाय ग्रामीण महाराष्ट्रातील हस्तकला देखील प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. यामध्ये बांबू कलाकृती, हातमागावर तयार केलेले कपडे, मातीच्या वस्तू, गोंड चित्रे, नक्षीदार वाद्य, भिंतीवर तयार केलेले कलाकुसर, वारली चित्रे, टसर सिल्क, मिलेट शेवया या वस्तू प्रदर्शनात असल्यामुळे सरसला आणखी शोभा वाढणार आहे. साथीला अस्सल गोडव्याचे पदार्थ, शुद्ध मसाले, लोणचं, चटणी आणि हुरडा यासारख्या पदार्थांमुळे प्रदर्शनात वेगळाच उत्साह निर्माण करणार आहेत. प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नागरिकांना ग्रामीण या प्रदर्शनाद्वारे शहरी भागातील नागरिकांना अस्सल देशी आणि गावरान वस्तू तसेच खाद्यपदार्थांची विविधता अनुभवता येईल. प्रदर्शनात सहभागी असलेल्या विविध उत्पादने त्या त्या जिल्ह्याची ओळख दर्शवणारे आहेत. त्यामुळे नांदेडकरांना खात्रीशीर माल आणि वस्तू उपलब्ध होणार आहेत. या व्यतिरिक्त प्रदर्शनात देशभरातील अस्सल चवीचे अनुभव, कलाकुसर आणि उत्पादनाची वैशिष्ट्ये पाहायला मिळणार आहेत. प्रदर्शनाला भरपूर प्रतिसाद मिळाल्यास ग्रामीण महिलांच्या मेहनतीला नवा आयाम मिळेल, अशी अपेक्षाही आयोजकांनी व्यक्त केली आहे. सहा जानेवारी ते दहा जानेवारीच्या कालावधीत होणाऱ्या मिनी सरस प्रदर्शनाला नांदेडकरांनी मल्टीपर्पज हायस्कूल मैदान, वझिराबाद, नांदेड येथे उपस्थित राहून प्रतिसाद द्यावा, असे आवाहन उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद नांदेड व जिल्हा प्रशासन नांदेड यांच्या वतीने करण्यात आलं आहे.